श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. आई वडील आपल्या मुलांसाठी, मुलांच्या आनंदासाठी अतोनात प्रयत्न करत असतात आणि कष्टही करत असतात. त्यांच्या कष्टाला यश येते. मुलं खूप मोठी होतात, शिकतात. अशाच मुलांची एक कथा आहे. नेहमीप्रमाणे साडेपाचला ऑफिस सुटल्यावर परतीची पाच चव्वेचाळीसची बोरिवली फास्ट लोकल पकडून मी घरी निघालो. ट्रेनमध्ये असताना माझ्या मित्राचा राजेशचा मला फोन आला. म्हणाला, मला थोडी शॉपिंग करायची आहे, तू मालाडला उतरल्यावर थोडं थांब, मी आलोच. मी हो थांबतो असे म्हटले. मालाड स्टेशनच्या बाहेर अगदी समोरच एम एम मिठाईवाल्याचं दुकान आहे. उजवीकडे पाणपोई आहे आणि बाजूलाच पार्किंगसाठी आडवे लोखंडी अँगल लावलेले आहेत. त्यावर चढून मी राजेशची वाट बघत बसलो. एक सत्तर पंच्याहत्तर वयाचे गृहस्थ, डोळ्यांवर जाड भिंगाचा चष्मा, थोडे मळकटलेले सदरा धोतर नेसलेले माझ्या जवळ आले. मी त्या लोखंडी अँगलवर तीन चार फुटांच्या उंचीवर बसलेलो असल्याने त्यांनी माझे गुडघे धरले आणि म्हणाले, ए बाबा, एक वडापाव घेऊन दिलास तर बरं होईल. ते आजोबा नेहमीच्या भिकाऱ्यांमधले वाटत नव्हते किंवा ते रोज भीक मागत असतील असंही त्यांना बघून वाटत नव्हतं. अचानक एका वयोवृद्ध माणसाने पाय धरल्यावर मला एकदम अवघडल्यासारखं झालं. मी त्यांचे हात धरून ताबडतोब अँगलवरून खाली उडी घेतली आणि खिशातून पैसे काढत म्हटलं, आजोबा तुम्हाला भूक लागली, हे घ्या पन्नास रुपये, तिथून घ्या तुम्हाला जे हवंय ते. ते म्हणाले, नको बाबा नको, पैसे नको, एक वडापाव घेऊन दे तेवढा. मी म्हटलं, बाबा इथेच थांबा, मी घेऊन येतो. एम एममधून मी लगेच दोन वडापाव आणून आजोबांना दिले. ते जमिनीवर बसून खाऊ लागले. मला म्हटले, वर नको बसू, पडशील, इथं बस माझ्या बाजूला, कुणी सोबत असलं की मलाही जातील दोन घास. मी आदरच बसलो आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली. कुठून आलात, कुठे जायचंय, कोणाला शोधताय वगैरे वगैरे. मी हिंगोलीवरून आलो आहे, तिथेच एका खेडेगावात राहतो बायकोसोबत. तुझ्या एवढा आमचा एकुलता एक मुलगा इथं मुंबईत मोठ्या कंपनीत इंजिनियर आहे. दोन वर्षापूर्वी त्याने प्रेमविवाह केलाय. त्याची बायको शिकलेली, नव्या विचारांची आहे. तिला सासू सासरे म्हणजे आम्ही गावठी गावंढळ वाटतो. तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही. त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या दोन वर्षापासून. परवा त्याचा माझ्या या मोबाईलवर फोन आला होता. म्हणाला, अमेरिकेत नोकरी मिळाली आहे, बायकोला घेऊन दहा वर्षांसाठी जात आहे.
इथं मुंबईत असताना येत होता गावी, आम्हा म्हातारा म्हातारीला सहा महिन्यातून एकदा भेटायला. मात्र आता इतक्या लांब परदेशात जाण्याआधी एकदा भेटून जा म्हटलं तर वेळ नाही आता. परवा लगेच विमानाने निघायचं असं म्हणाला. पुढे दहा वर्ष जगतोय की मरतोय कोण जाणे. म्हणून म्हटलं आपणच भेटून यावं मुंबईला जाऊन. काल संध्याकाळपासून मी या मुंबईत विमानतळ शोधतोय, पण इथं मालाडमध्ये विमानतळ नाही असं म्हणतायत इथली लोकं. मी म्हणालो, बरोबर म्हणतायत लोक, इथं मालाडला नाही, सांताक्रूझला आहे. आजोबांनी लगेच खिशातून एक कागद काढला आणि म्हणाले, परवा जेव्हा मुलाचा फोन आला होता तेव्हा त्याने हाच पत्ता दिला होता मला विमानतळाचा. हा मोबाईल पण खराब झालाय वाटतं, फोनच नाही येत कालपासून माझ्या मुलाचा. त्याला सांगितलं होतं मी मुंबईत येतोय तुला भेटायला म्हणून. आता माझ्या एका हातात त्यांचा मोबाईल आणि एका हातात तो कागद होता. आधी मोबाईलची बटणं दाबून पाहिली. मोबाईल व्यवस्थित चालू होता, नेटवर्कही फुल्ल होतं. मी विचारलं, तुम्ही नाही का लावून बघितला मुलाला फोन? मला फोन लावता येत नाही, उचलता येतो फक्त. ते म्हणाले. मी रिसिव्ड कॉल मध्ये जाऊन शेवटी परवा आलेल्या कॉलवर डायल केलं. समोरून फोन कट करण्यात आला. मग मी तो कागद उघडून पाहिलं. त्यामध्ये कागदावर पत्ता होता, छत्रपती शिवाजी विमानतळ, एम एम हॉटेल समोर, मालाड, पश्चिम मुंबई. मी समजून गेलो होतो, त्या मुलाने आपल्या आईवडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता आणि आता तो त्यांचा फोन घेत नव्हता. मला कळून चुकलं होतं की ज्या विमानात आता त्यांचा मुलगा स्वार झाला होता ते परत कधीच त्यांच्या दिशेने येणार नव्हतं. तेवढ्यात माझा मित्र तिथे पोहोचला. त्याला मी म्हटलं, दोन मिनिटं थांब फक्त. राजेश आणि मी आजोबांकडे पाहत विचारात पडलो. मला कळत नव्हतं, मुलाकडून होणारी त्यांची ही प्रतारणा त्यांना खरंच कळत नव्हती की त्यांना कळत असून ती स्वीकारायची नव्हती. कदाचित आपला पोटचा मुलगा आपल्यासोबत असा वागू शकतो यावर त्यांचा विश्वासच बसत नसेल. आजोबांना मी म्हणालो, आजोबा, एव्हाना तुमच्या मुलाचं विमान सुटलं असेल. तुमची आणि त्याची भेट होईल असं मला वाटत नाही. तुम्ही जसे आलात तसे परत जा गावी. आजी तुमची वाट बघत असतील घरी. एका क्षणात त्यांचे डोळे भरून आले. अश्रू भरल्या डोळ्यातून ते माझ्याकडे पाहत होते. तिकिटासाठी पैसे देऊन मी त्यांच्या हातावर हात ठेवला आणि विचारलं, मगापासून मी तुमच्या हातात तो डबा पाहतोय, काय आहे त्या डब्यामध्ये? ते म्हणाले, मुलाच्या आवडीचे बेसनाचे लाडू आहेत. त्याच्या आईने बनवून पाठवले त्याच्यासाठी. आता मात्र धारदार सुऱ्याने काळजात वार करावा आणि सर्व अंतःकरण रक्तबंबाळ व्हावं अशी माझी अवस्था झाली.
आजकाल प्रत्येक बायकोला आपल्याच कलेने वागावं असं वाटत असतं आणि मुलंही आपल्या बायकोचं ऐकतात.
मी निशब्द तसाच त्यांच्याकडे बघत.
त्यासाठी आईवडिलांनाही स्वतःपासून वेगळं करतात. आईवडिलांना ते पोरकंच करतात आणि या अशाच कारणामुळे आज आईवडील एकटे पडत चालले आहेत आणि आज आपल्या भारतामध्ये अनाथ आश्रमांची संख्या वाढत चालली आहे. आईवडिलांकडे दुर्लक्ष करून जर तुम्ही मोठमोठी स्वप्ने बघत असाल, परदेशात जाऊन रगड पैसा कमवण्याचे स्वप्न बघत असाल तर तुमच्या या पैसा कमवण्याला काहीही अर्थ नाही. आईवडिलांची किंमत ही ज्यांना आईवडील नाहीत आणि जे मुलं आईवडिलांशिवाय लहानाची मोठी झाली आहेत त्यांनाच फक्त कळते. म्हणून जोपर्यंत आईवडील आहेत तोपर्यंत त्यांची कदर करत चलावे. जरी आपण नाईलाजाने आईवडिलांपासून दूर नोकरीनिमित्त जात असलो किंवा कामानिमित्त जात असलो तरी त्यांची विचारपूस करणे, त्यांची काळजी करणे, त्यांना जे हवं नको ते पाहणे हे मुलांचं आद्य कर्तव्य आहे. आईवडिलांचा तिरस्कार करणे, आईवडिलांचा छळ करणे हे जर प्रकार मुलांकडून होत असतील तर परमेश्वर त्यांना कधीही माफ करणार नाही. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.